Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
अक्कलकोट नगर परिषद हद्दीतील भीमनगर आणि इतर वस्तीतील रमाई घरकुल आवास योजनेतील घरकुल लाभार्थी कर पावतीत कर आणि भोगवटदार असल्यामुळे अनेक घरकुल लाभार्थ्यांचे घरकुल पेंडिंग ठेवण्यात आले आहेत. त्यामुळे अनेक रमाई आवास योजनेतील घरकुल लाभार्थी वंचित आहेत. त्या लाभार्थ्यांचे घरकुल फाईल पेंडिंग न ठेवता रिपाई तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे यांनी घरकुल लाभार्थ्यांसहित अक्कलकोट रिपाई शिष्टमंडळांना भेट घेतली असता याबाबतीत अक्कलकोटचे लोकप्रिय आमदार सचिनदादा कल्याणशेट्टी यांच्याकडे दिलेल्या निवेदनाद्वारे तक्रारीची तात्काळ दखल घेत अक्कलकोट नगर परिषदेचे मुख्याधिकारी रमाकांत डाके यांना फोनद्वारे निवेदनाची दखल घेऊन संबंधित तत्कालीन मुख्याधिकारी असताना त्यावेळेस घरपट्टी भोगवटदार असताना देखील अनेक घरकुल मंजूर करून बिल अदा करण्यात आले होते. त्या अनुषंगाने संबंधित घरकुल लाभार्थ्यांचे तात्काळ घरकुल मंजूर करून खात्यावर बिल अदा करण्यात यावे अशा सूचना फोनद्वारे करण्यात आल्या. यावेळी रिपाई तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे, दत्ता मामा मडिखांबे, विजयकुमार बाळशंकर, श्रीकृष्ण सुतार, बाळासाहेब मडिखांबे, नितेश मडिखांबे, विजय मडिखांबे, रिपाई जिल्हा उपाध्यक्ष सैदप्पा झळकी, जिल्हा युवक सरचिटणीस विजय पोतेनवरू, तालुका सरचिटणीस राजू भगळे, तालुका कोषाध्यक्ष अंबादास गायकवाड, आंदेवाडी सरपंच रमेश दोडमनी, दुधनी शहराध्यक्ष गोरखनाथ दोडमनी, यामनप्पा शिंदे, दुधनीचे निंगराज निंबाळ, भोसगीचे मालकडना सोनकंबळे आदी उपस्थित होते.